आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
वाघोड्यात दत्त मंदिराचा व श्रीच्या जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे आयोजन. माजी आमदार पंडित शेठ पाटील यांची प्रमुख उपस्थिती. नागोठणे रोशन पत्की. वाघोडे, तालुका अलिबाग येथील श्री दत्त मंदिराचा व श्रीचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे आयोजन गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर ते शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी माजी आमदार पंडित शेठ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष श्री आस्वाद पाटील व महिला मोर्चा भाजप दक्षिण रायगड जिल्हा अध्यक्ष सौ चित्राताई पाटील यांच्या शुभहस्ते साजरे होणार आहे. गुरुवार 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता श्री दत्तगुरूंची भव्य मिरवणूक म्हणजे ग्रामप्रदक्षिणा होणार असून दुपारी 2 वाजून 44 मिनिटांनी श्री गणेश पूजन, श्री बा फलाधिवास, पुष्पाधिवास, धान्यधिवास, जलधिवास, निद्राधिवास इत्यादी कार्यक्रम होणार आहे. तसेच शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता श्रीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना, श्रीचा महाअभिषेक, शिखरध्वज स्थापना, कलश पूजन, मंदिर प्रदक्षिणा, पूर्णाहुती, महाआरती तसेच दुपारी 1 वाजता आलेल्या सर्व पाहुण्यांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी 5 ते 5:30 या वेळात श्रीपंत गुरुचरित्र पोथी अध्याय 5वा वाचन होईल. संध्याकाळी 6 ते 7:30 वाजता वे विद्याधर महाराज निळकर, माऊली हरिपाठ देहेन पंचक्रोशी यांचा हरिपाठ कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रात्री 8 वाजता महाप्रसाद व रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत ग्रामस्थ मंडळ वाघोडे यांच्याकडून भजन सेवा होणार आहे. त्याचप्रमाणे शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर रोजी झेप फाउंडेशन तसेच भाजपा जिल्हा अध्यक्ष, महिला मोर्चा दक्षिण रायगड तथा माजी जिल्हा परिषद सदस्य सौ चित्राताई पाटील यांच्यामार्फत संध्याकाळी 4 ते 7 वेळात खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केल्याची माहिती व्यवस्थापक ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ वाघोडे यांच्याकडून देण्यात आली आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.